अकोल्यात मागील काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. अकोला जिल्ह्यातील Akot शहरात सुपर शॉपमध्ये देखील चोरी झाल्याचे समोर आले आहे. ए मार्ट शॉपचे शटर वाकवून आत घुसून दोन चोरांनी गल्ल्यातली रक्कम चोरी केली आहे. ही घटना शॉपच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. अवघ्या सोळा मिनिटात या चोरट्यांनी गल्ल्यातील रकमेवर हात साफ केला आहे. अकोला जिल्ह्यातील Akot शहरातील super shoppe A mart Akot Daryapur रस्त्यावर आहे. आज सकाळी शॉपचे मालक अनुप सुहास अंबाळकर हे आले असता त्यांना शॉपमध्ये चोरी झाल्याचे लक्षात आले. याची माहिती त्यांनी Akot शहर पोलिसांना कळवल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज पाहून आरोपींची ओळख पटवण्याचे काम करीत आहेत. दरम्यान शॉपमध्ये आणखी काय चोरीला गेले आहे हे अद्यापर्यंत कळू शकले नाही. या प्रकरणी अधिक तपास Akot शहर पोलीस करीत आहेत. पहाटेच्या वेळी सुद्धा गजबज असते. अशा वेळी अगदी रस्त्यावर असलेल्या शॉपमध्ये चोरी होते. यामुळे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. या शॉपच्या सीसीटीव्हीमध्ये दोन चोरटे चोरी करताना दिसत आहे. आज सहा फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी हे दोघे चोरटे शॉपजवळ आले आणि त्यांनी शॉपचे शटर वाकवून आत प्रवेश केला. दरम्यान आधी एक जण बाहेर थांबला तर एक जण आत शिरला. नंतर दुसराही चोरटा आत शिरला. त्यांनी वेगवेगळ्या ड्रॉवरची झडती घेतली. गल्ल्यातील असलेली रक्कम सोबत आणलेल्या बॅगमध्ये भरली आणि बॅग घेऊन बाहेर पडले. ही चोरी या चोरट्यांनी अवघ्या सोळा मिनिटात केल्याने एकतर या चोरट्यांना या दुकानाची माहिती असेल किंवा हे चोरटे अट्टल चोर असतील याचा अंदाज लागतो. सदर घटनेची माहिती Akot पोलिसांना दिली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे.